Good evening. तर मित्रांनो, आमच्या चिवून एवढा नाटापाटा केला आहे ना, आम्ही कुठं चाललो आहे? आम्ही दोन दि दोन तास झालं आम्ही चाललो या कुठं तरी. सगळ्या बायांचा फार मेकअप दुसऱ्यांदा करायची वेळ आली, पण आम्ही आम्ही काय जायना.
<laughs>
इथं आठ वाजत आल्या, पण आम्ही काय जायना.
जाऊ जाऊ.
आम्हाला काय झाले, आम्हाला जायचं आहे फिरायला. म्हणजे रेशमा वहिनी, मी, आई, चिऊ आणि पोरं आम्ही सगळीजण निघालोय राशीनला जागरणाला. पण काय झालंय, गाडी गेली तिकडं भांडगावला आणि भांडगाववरनं आठ वाजला तरी काय गाडी आहे ना, गाडीचा काय पत्त्या नाही. आम्ही टू व्हीलरवर निघालेलो, टू व्हीलरवर गेलो असतो तरी बरं झालं असतं.
पोहोचलो असतो पाच वाजता.
पोच पोचलो असतो पाच वाजता. कसं पाहुणे रावळ्यांच्या जायचं होतं, जरा लवकर गेल्यावर गाठी बिटी पडत्यात.
पाहुण्या रावळ्यांच्यात जायचं होतं. पाहुण्या रावळ्यांनी फोन कसा केलता माहितीये का? ती जागरणाला या नाहीत म्हणली, त्यांनी डायरेक्ट धमकी दिली, तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आलात तरच आम्ही तुमच्या दारात इथून पुढं दिसेल.
दिस हां
कारण हे मागचं सगळं कार्यक्रम आम्ही त्यांचं हुकवलेत,
हां त्याच्यामुळं जायचं आहे आता, उशीर का होईना जायचं आहे आता.
त्याच्यामुळं उशिरा का होईना पण जायचंय.
व आता झालं आमचं उरकलं मस्तपैकी आणि गाडीची वाट बघतोय, पण गाडी काय येईना येईना.
गाडी काय येईना, किती उत्सुकता, मेकअप करून बसलोय आम्ही.
कसं कसं आम्ही तुला म्हटलेलं मी आपलं आपण टू व्हीलरवर निघू,
पण ते बायला ह्यांना यायचं होतं सगळ्यांना.
पण रेशमा वहिनीला आईला ह्यांना यायचं होतं. रविदादा म्हणलेला काय मला की मी येणार नाही, तुझा तू जा, त्यांना घेऊन जा. ते काय झालंय, सगळा राडा झालाय, सगळा सत्यानाश झालाय. आम म्हणजे काय झालं ते आमच्या कार्यक्रमाचा पार हे झाला, इस्कूट झालाय. आम्हाला एक दोन जागेवर जायचं होतं जाताना, पण ते सगळं सेटिंग हुकलं आमचं.
हम्म. असू द्या, जाऊ पुढं, उशिरा का होईना, मुक्कामी राहा, खुश करू.
तर जाऊ रग होईल तसं होईल. चाललंय उरकायचं. इकडं आमची चिऊ उरकली, अनुष्का हो उरकली, सगळ्यांनी उरकलं.
सगळ्यांनी उरकले, ज्ञानू, अण्णा, बाय, आत्या, मी, हे आम्ही सगळेच चाललोय. दाजी आणि बाप्पू घरी इथं.
हां, तर आता जायचो कवा यायचो कवा काळजी लागली, पण जाईल आणि येईल काय असतं त्याच्यात. टू व्हीलर आपली रेडी, मित्राची गाडी आणली, नाही झाली की लगे अर्ध्या तासात आपण निघायचं, बुरकीरनं जायचं आहे ना.
जाऊ जाऊ.
तर असू द्या, कसं असतं, गेलं पण पाहिजे पाहुण्या रावळ्यांच्या कार्यक्रमाला. नाही जावं तर कसं रागावत्यात.
नाही त्यांना वाटतं सगळीकडे जाते पण आमच्या इकडे येत नाही, तर मग ते रागवतात.
ती काय झालं, आमच्या इकडे येत नाही तर मग त्यांनी फोन करून होऊन म्हणली, एक वेळ बापू नाही नाही आली तरी चालेल, पण तुमची पोरं लावा, पोरं येऊन द्या आमच्या कार्यक्रमाला कवा तरी. कसं ती येत नाही आमचं, म्हणजे मटणाचा ह्याचा कार्यक्रम असल्यावर सगळे जातात, पण आम्ही जात नाही. आणि ह्या वेळेस जागरण गोंधळ हेच आहे, गोडव्याचं या हा मटणाचं ह्याचं काय नाही.
गोडव्याचं जागरण.
चला असू दे म्हटलं, जाऊ मस्तपैकी जागरण वगैरे करू येऊ. जा तिकडे रेशमोनीचं ह्याचं उरकलंय का बघ, जाऊ सगळे.
बरं चला जाऊया तिकडे.
हा
चल बाय.
बायचं पण आवरलंय तिकडं. तर इकडं सगळी तयार आहे इथं.
अरे आम्ही व्हिडिओ काढत होतो, मध्येच घुसून आल्या तर.
इकडं बाय काय म्हणते बाय?
काय नाही, उराकलं, धार काढली, दूध घातलंय तापाय गॅसवरती.
काय नाही. हं.
अरे
तिकडे चिवणीवर लागली नाही ना. ओमीचे दुबईचे कपडे तू व्हायरल करते वे.
मी पण व्हायरल करणार होती.
असून देतो
हिला पण म्हणलेलं ग्रीन वाला घाल, पण घाल म्हणून दिला नाही.
तिलाच आता.
तिला नाही बसणार.
जाऊ देत, आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे.
ओहो, ओके, इथं कपडे.
अरे तुम्ही मधनच कसा कुठनं कसा आला, आम्ही व्हिडिओ काढत होतो.
लाईट गेली. चला तर लाईट आली.
होय ग.
हा छान दिसते अगं. माझी बाई कितीची साडी, तुझी कितीची या? तुझी कितीची बाई? एकोणतीसशे रुपयाची साडी आणि
चकचक मग काय जसं काय पार्टीला चालली आहे.
आणि तरी मला म्हणते की अश्विनीने लय चकचक साडी घातली.
मम्मी, माझी बघ किती चमकीची.
हा,
माझी तर बघा की कसली साधी सिंपलच आहे मी तर.
आणि मी तर सगळ्यात साधी. मी ना.
आणि मी पण हिची मी
असंच छान दिसतं. असू द्यात.
मला पण असंच म्हणजे रात्री पण
आम्हाला बरेच जण म्हणतात पुरींला लय ही साधं ठेवता. आता साधं काय आहे? हा टॉप कितीचा आहे अनुष्का? ही पॅन्ट बघा तुम्ही नवीन तिची.
उलट का नाही साधे सिंपलच भारी वाटतात आता.
हा, ही ज्ञानू ज्ञानूचा आहे ते वरचा ते वन पीस आहे.
मला पण कोण नाही, शॉर्ट आहे खरं म्हणजे पण.
अं, तो कितीचा आहे? बाराशे रुपयाला घेत बाराशे रुपयाला घेतलं होतं दुबईला जाताना बाईने. तरी पण ही चिऊची कितीची फ्रॉक आहे
मावशे ही साधे सिंपल उलट फॅन्सी, त्यामुळे साधे सिंपल आहे.
वाटते. हो,
हा
माझी कितीची आहे?
सिम्पलच सोबर दिसतं. आणि मी जरा केलंय जरा थोडंसं. आता चाललोय.
माझी माझी कितीची?
अरे का आपण लिपस्टिकच लावली नाही पण.
तुझी सतराशे काय रुपयाची फ्रॉक
राहू दे
माझी
होती तुझी.
आपण.
सतराची.
प्राईज नसती बाळा महत्वाची.
हो मावशे, आम्ही तर का नाही शाळेत का नाही ईश्वरांनी बीटरूट आणलेला आणि का नाही विज्ञान दिन होता आणि मराठी भाषा दिन आणि ती ही पण करायचं होतं ना, महिला दिन, जागतिक महिला दिन साजरा.
अगं आम्ही का नाही बीटरूट खाताना काय झालं, सगळं तोंडाला लागलं आणि त्या सगळ्या परिपाठ होता आमच्याकडं.
मग बीट बीट लावलेलं. हो आणि ते पाचवीच्या आणि का नाही आमच्या वर्गातल्या पोरग्या म्हणल्या, अगो तू लिपस्टिक कुठनं कशी लावली? मला तर हसायला येत होतं.
बरं, असू द्या असू द्या. तर चाललो या, जातो आता. इन गाडी आमची आणि निघालोय. उशीर झालाय बरं का, तरी जातो. आत्यांचं ह्यांचं सगळ्यांचं उरकलं या.
त्यांचा कॅन्सर.
आत्या पण येणार आहेत आमच्यासोबत. आत्या, बाय, मी, ज्ञानू, अण्णा यायचं आहे.
हो.
अण्णा, अनुष्का, माही, आमची मयू.
मयू ती मयू
हाय. तुझ तुझी फ्रॉक दाखव एकदा, तुझा छकरा नकरा दाखव. हा, गोल फिरकी.
पाठीमागं चार पाच जण कशी बसली तू? पाठीमागं आणि पुढं दोन
ओके, बस बस.
आली धरून.
चला तर बाय सगळ्यांना, गुड नाईट.
आता तुमचा व्हिडिओ चालू झाला ना, बटन बना.